यवतमाळ जिल्हा स्त्री व बाल रुग्णालयात बावन्न कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. त्यांची बाह्यस्रोतांना नियुक्ती करण्यात आली आहे. कर्मचारी पुरवण्याचं कंत्राट मुंबई येथील डी एम टी कंपनीनं घेतलं आहे. या कंपनीकडून कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेल्या तीन महिन्यापासून वेतन देण्यात आलं नाही. यामुळे कंत्राटी कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन पुकारलं आहे. यामुळे रुग्णालयातील बहुतांश कामकाज ठप्प पडलंय.
जिल्हा स्त्री आणि बाल रुग्णालयात बावन्न कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहे. त्यांची बाह्य स्रोतानं नियुक्ती करण्यात आली आहे. कर्मचारी पुरवण्याचं कंत्राट मुंबई येथील डीएमटी कंपनीनं घेतलं आहे. या कंपनीकडून कंत्राटी कर्मचाऱ्यांना गेल्या तीन महिन्यांपासून वेतन देण्यात आलं नाही. याबाबत वारंवार विचारणा करूनही कंपनी प्रशासन दखल घेत नसल्यानं कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. यामुळे रुग्णालयातील बहुतांश कामकाज ठप्प झालं आहे.
आम्ही डी एम एंटरप्रायजेसमध्ये तीन वर तीन महिने तीन वर्षाच्या बॉन्डवर काम करतो आहे, परंतु कंपनीने आत्तापर्यंत आमचं वेळेवर कधीच पेमेंट केलेलं नाही आहे. त्याच्यानंतर आमचं आत्तापर्यंत किती पी एफ जमा झाला, आमचे कशाप्रकारे पैसे कट करत आहेत ते, त्याबद्दल आम्हाला अजूनही काहीच माहीत नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही दोन दिवसाचं काम बंद आंदोलन करतो आहे. तर त्याच्यामध्ये आमची मागणी अशी आहे की आमची पी एफची स्लिप आम्हाला भेटायला पाहिजे, आमचं पेमेंट कुठे कुठे आणि कशा कशा प्रकारे कट होत आहे हे आम्हाला माहीत झालं पाहिजे आणि आमचा जो पगार आहे हा वेळेवर व्हायला पाहिजे. बस एवढ्याच गोष्टीसाठी आम्ही संप करतोय दोन दिवसाचा, तीस तारीख आणि एकतीस तारीख. याबद्दलची माहिती आम्ही आमच्या एम एस सरांना, सी एस सरांना, कलेक्टर सरांना आणि वन झिरो फोर जो आमचा टोल फ्री क्रमांक आहे त्याच्यावरही कंप्लेंट केलेली आहे. त्याचबरोबर आम्ही आपल्या इथल्या पालकमंत्र्याला, मुख्यमंत्र्याला आणि सगळ्यांना स्वतःच्या ईमेल I डीवरून एक एक मेल पण केलेला आहे की आमच्याकडे कोणीतरी लक्ष द्यावे.